नमस्कार. मायमराठीसमूह आयोजित DeepSharan चॅनल प्रस्तुत भाव माझ्या मनातला या स्पर्धेसाठी मी सौ स्वाती भाले माझे निसर्ग सकारात्मक ऊर्जेचे उगमस्थान हे स्वरचित सादरीकरण करत आहे. आपल्या सभोवती फुललेली अनेकविध रंगांची फुले आणि हिरवीगार झाडे पाहिली की मन प्रसन्न होते. ओसरून गेलेल्या वादळानंतरचे निरभ्र आणि निळे आकाश किती आश्वासक वाटते. जणू विधात्याने डोक्यावर मायेचा हात ठेवावा अगदी तसेच. झंझावाती वादळाचा निर्माताही तोच आणि नेत्रसुखद सप्तरंगी इंद्रधनूची उधळण करणाराही तोच निसर्ग. निसर्ग हा पदोपदी माणसाला पटवून देतो की आव्हानांना सामोरे जा, संकटांशी दोन हात करा, पण हिंमत हारू नका. पृथ्वीच्या पोटात तप्त लाव्हा असतो, पण त्यामुळे बीज अंकुरायला नकार देतं का? नाही ना. कडक उन्हाळ्यात फुललेला गुलमोहर सूर्याच्या प्रखर आणि तप्त झळांनी हैराण होत नसेल का? पण तरीही हसरी फुले आणि झाडांची हिरवी कंच टवटवी कोमेजून जात नाही. बोचऱ्या थंडीच्या गारठ्याने झाडांची पाने फुले आक्रसून जात नाहीत का? वादळी पावसाचा मारा सहन करूनही ही सृष्टी टवटवीत हसरी कशी दिसते? वादळात उन्मळून पडलेल्या वृक्षांसोबत पाखरांची अनेक घरकुलेही असतात, पण त्यांची कसलीच तक्रार नाही. नवी उमेद, नवी आशा उरी घेऊन ते गगनात उंच भरारी घेतात. एक नवे घरटे बांधायला सज्ज होतात. कुठून येतो हा उत्साह? कुठून मिळते जगण्याची नवी उमेद? निसर्ग तो एकमेव, तोच सजीव असलेल्या सर्वांना आयुष्यात पाय रोवून उभं राहायला शिकवतो. आयुष्यात येणाऱ्या अनेक संकटांशी, दुःखांशी झगडायला आणि त्यावर मात करायला धैर्य लागतं. मनावरचं नकारात्मक विचारांचं सावट दूर करायला हिंमत लागते. खडकालाही भेदून बीज अंकुरतं ते बीजापोटी असणाऱ्या याच गुणधर्मांमुळे. माणसाचे मन दुःखद विचारांनी, कठीण प्रसंगांनी झाकोळून जात असते. अनेक संकटे ही मोठ्या वादळांप्रमाणेच धैर्यवान माणसाचे मन अगदी छिन्न विच्छिन्न करू शकतात. पण अशा क्षणीच गरज असते आत्मसंयमनाची आणि स्वतःला निसर्गाच्या या अद्भुत आविष्कारातून शिकवण्याची, सावरण्याची. अथांग समुद्राच्या लाटा किनाऱ्याशी येतात, येतात तशा त्या लगेच विरतात, पुन्हा नवीन लाटा येत राहतात. येथे कसलाच हिशोब नाही. असंच माणसाचं मनही अथांग आणि अफाट असायला हवं. संसाररूपी सागरात सुखाच्या लाटा येणार तशाच दुःखाच्याही येणार, तशा त्या विरणारही. पण मन मोठं असेल, अफाट असेल तर रोजची कर्तव्ये पार पाडताना नैराश्यात बुडायची भीती उरत नाही.
नेकी कर और दरिया में डाल असे म्हणूनच म्हटले असावे. तर निसर्गाच्या या बहुरूपी छटा समजल्या की आपोआपच आत्मविश्वास दुणावतो. नकारात्मकतेवर स्वार होऊन सकारात्मक विचारांचा वारू बेफाम धावू शकतो. गरज असते ती फक्त निसर्गासारखं आपलं मन अफाट आणि विशाल करण्याची, चांगलं आणि वाईट सर्व सामावून घेऊन रोजच्या आयुष्यात बहरत राहण्याची. मग आयुष्याचा हा प्रवास चैतन्याचा परमानंदी सोहळा झालाच म्हणून समजा. धन्यवाद.